बघा शेर, कौन मेरा क्या बिगाडेगा, मेरी मर्जी मैं कुछ भी करूंगा. कौन मेरा क्या बिगाडेगा, मेरी मर्जी मैं कुछ भी करूंगा. आता मित्रांनो, बाहेर प्रचंड पाऊस झालाय. आता एवढंच बाहेर पाऊस झाला, जो ब्रुनोने बाहेर ना धाव घेतली की नाही, हे बघा, हे बघा, हे ब्रुनोची करामत बघा, ही सगळी माती, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे ब्रुनोची करामत. मेरा कौन क्या करेगा ते. अहो एवढाच वैताग दिलाय ना, एवढा वैताग दिलाय ना, विचारूच नका, फार वैताग दिला. आता हे कसं करावं बरं? हा, त्याच्यात मी छत्री घेऊन गेले होते, म्हटलं गाया गेल्यात, बंड्या आपला भिजल, छत्री गेली, त्यांना छत्री दिलंय, हा लगे माझ्या मागे. मग म्हटलं बरं आहे, चल आता घरी येतो. घरी येऊस अरे मी त्या चिंचेच्या झाडाखाली, तर हा तर लगे बेडवर, आणि ह्याला धुतला. मग मी बस तिथं बसते, पण ह्याच्या जागेवर हा बसलाय म्हणून हा तसा करतोय. पहा आपल्याकडे कसा पाऊस झालेला आहे. आणि हे पहा, गवारीचे एक वाफा खुरपला, दुसरा वाफा पण खुरपलाय दुसरा, आणि जर दोनलाच बसले खुरपायला तर बघा अजून 6 वाफे आहेत, दुसरा वाफा थोडा राहिलाय. पाऊस आला. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करते ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlog, आपली मीराताई. पूर्णतः मी पण भिजले. अहो असा पाऊस तिथेच आला, मी शेतातच होते, तिथं रानातच होते, तेव्हाच पाऊस आला. मग धावत धावत आपली शुभ्रा सोडली, तिला गोट्यात बांधली, छत्री गेले त्यांच्याकडे घेऊन, तिला गोट्यात बांधूच तर तो पार भिजले. छत्री घेऊन का तिला बांधता येतं का? छत्री घेऊन गेले तिकडे, त्यांना छत्री देऊन आले. असा पाऊस झाला, धुमाकार पाऊस झाला. काय म्हणायचं, बरं बरं झालं पाऊस, कारण काय रानं एवढी कडक आली होती ना, फार कडक रानं आलेली. तर आता जरा बरा झालाय पाऊस. <laughs> जाऊन द्या मित्रांनो, आपण तुम्ही मला लवकरात लवकर माझा व्हिडिओ स्किप न करता पाहता त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. आणि मला लवकरात लवकर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा, इतरांना शेअरही करा, जेणेकरून माझे व्हिडिओ व्हायरल होतील आणि मी ह्या लोकांना काय व्हिडिओमध्ये घेणार नाही. अरे अरे माझे नको दाखवू असे करत, अरे अरे मम्मी आमचं नको दाखवू, असं दे. बघा माझ्या गावाला जिकडे तिकडे पाणीच पाणी, रोजच खळखळणारी झरे. हा गप्पा बसा. शेंगा छोट्या छोट्या लागलेल्या आहेत आपल्या गवारीला, वाद्या माचीच्या काडी एवढ्या शेंगा लागलेल्या आहेत. आणि काय ना मित्रांनो, ह्या वर्षी दिवाळीचं काय सांगू तुम्हाला, <clears throat> ऐन 4-5 वाजता लाईट जाते, ऐन 4-5. सोमवारी पण गेली, मंगळवारी पण गेली, काल बुधवारीही गेली. मला सांगा दिवसभर त्याचं काहीच बिघडत नाही आहे, संध्याकाळच्या टायमाला बरोबर लाईट जाते. एवढा मोठा वर्षाचा सण होता, काय म्हणावं ह्या पॉवर मेनला आणि ह्या पॉवर हाऊसला.
मला सांगा. आणि हेच जर आमच्या तिकडे असताना असा मोर्चा काढला असताना त्यांच्या डोक्यावर एक केस ठेवला नसता, एवढी पब्लिक पिसळली असती. मग काय तर सणासुदीला काय काय उपयोग आहे त्याचा? आमच्याकडे तर मीटर आहे तरी पण त्याचा काय उपयोग नाही आहे. कारण का तरी पण मी 12 तास झाले उलटून गेल्याबरोबर मी फोन करते, रिस्पेक्ट देतात समोरचे, आपल्याला ऐकतात, आपलं ऐकतात आणि एका तासामध्ये पावर येते, ठीक आहे. पण का एवढी जाते आणि आम्ही फोन केल्यावरच काय येते? कर्तव्य आहे ना, ज्याने त्यांनी आपापले कर्तव्य जबाबदारी निभावाव्या. त्रास होतो पावरचा. सणासुदीला संध्याकाळी तरी लाईट पाहिजे ना. लक्ष्मीपूजनला लाईट नाही, कसलीच लाईट नाही. काय बोलावं ह्या माणसाला, मला असं वैताग आलाय. असं वाटतं यार काय कुठल्या मुहूर्तावर आपण इकडे आलो, सगळं हौसून आलो सगळं हो, गावाला चला आपण असं, आणि इकडे बघत पॉवरचा प्रॉब्लेम होतोय की नाही तर पावसाचा प्रॉब्लेम. असं द्या, चला ठीक आहे. तरी पण गंमत आहे भारी अशा जगण्यामध्ये, खूप छान. किती दिवस शहरामध्ये धक्काबुक्कीचं आयुष्य जगायचं. आता काय आपण एकदम म्हातारे झाल्यावर येणार होतो का? मग तर आपल्याला कोणीतरी उठवणार, कोणीतरी बसवणार. आपलं आपण स्वतः करतोय, खातोय, ठीक आहे, छान आहे. आणि आता मला तर थोडीफार सवय झालेली आहे. कारण का सांगू का माझा काय प्रॉब्लेम आहे, मला असं वाटतं मी सतत काम करावा. कारण का माहिती आहे का, आता हे कामच बंद झाली, एक महिना काहीच काम नाही केलं. गणपतीला सगळी कामं बंद झाली, आजपर्यंत काहीच काम नाही केलं. तिकडे गेले, इकडे गेले, नवरात्रमध्ये आली, परत साफसफाई नवरात्रीची, नवरात्रभर कशीच बाहेर गेले नाही, काहीच काम केलं नाही. एक दिवशी कामाला गेले, म्हटले त्या म्हणा मग कामाला म्हणजे आमची सावडच असते ना, मग ते कामच म्हणायचं, दिवसभर करावं लागतं. म्हणाले चला आपण आमचं आमचं काय करू, त्यांच्यात काय करायला गेले, 3-2च्या नंतर असं डोकं दुखायला लागलं, खाली बघितलं की असं वाटतं सगळी जमीनच धावते. एवढ्या उलट्या झाल्या संध्याकाळी 5-6 वाजता फार उलट्या झाल्या भयंकर. मग संध्याकाळी तशीच झोपले. मग हे मला असं होतं, म्हणून मला असं वाटतं की आपण असं, मग त्यांना वाटलं मी दुसऱ्या दिवशी येणारच नाही, पण मी हार नाही म्हणत. म्हटलं दुसऱ्या दिवशी जर आपण नाही ना केलं तर आपण घरातच बसू. नाही म्हटलं करायचं, हेही दिवस जातील. काय आपल्याला, आपण काय एवढी शपथ नाही घेतलेली, पण कसं आहे ना, असं वाटतं की नको यार, काय हार मानायची आणि काय घरात असं बसायचं. काय आपल्याला घरात बसायला दोन कोणी जोडीदार आहे का घरामध्ये बसायला, किंवा कोणी चहा आणून देणार आहे का? आपणच उठणार, चहा करणार, घेणार, त्यापेक्षा मग हे केलेलं काय वाईट आहे असं मला वाटतं. चहा केला आपल्या दीदीने, चहा घ्यावा आता. असेच बरे दिसतात तुम्ही, तुम्ही असेच छान दिसतात, केविलवाणी लेकरं. ते बघा ते कसं झोपले गाबडं उतानं. <laughs> अरे तुझी मम्मी का तिकडं तुमकडं? <laughs> अय रॉंग नंबर. ते बघ झोपीत चालतो का? आ ए बघा बघा हे बाळ, हा काय कळू बाई ह्या बाळाचे, काय कळू बाई. लय गोड आहे ओ, लय क्यूट आहे माऊली. काहीही द्या खायला, नुसती चपाती द्या तरी खातो, शिळी चपाती द्या तरी खातो, भाकरी द्या तरी खातो, काहीही द्या, चिकनच्या रस्स्यासोबत द्या तरी खाणार, नुसतंच द्या तुम्ही, अशीच कोरडी द्या तरी खाणार. लय गोड आहे बाई लेकरूमध्ये. बघा आता पंख्याची हवा लागली ना, त्याला गुंगी आली बरं का मित्रांनो. झोपणार आहे तो आता, त्याला गुंगी आली. ते बघा डोळे झाकतात बघ, ते बघ, ते बघा तिथून काय त्याला वाटतं तो दूधच पितोय काय. गुंगी आली. ग बस ग. आता काय तो पडदा राहणार नाही असं मला वाटतं. ओ साहेब, मी अपेक्षा करते, अरे पडदा तरी ठेवा, प्रेम करा त्या पडद्यावर आणि दया करा, तुमची कृपा करा. आज ह्याने इंजेक्शन घेतलं बरं का यांनी, कुठलं का कुठलं का होईना, 3 दिवसानंतर पुन्हा एक इंजेक्शन. आजपासून याला इंजेक्शन सुरू झाले मित्रांनो. तू किती गरीब आहे ना आमच्या सगळ्या घरादाराला माहिती आहे आणि शेजाऱ्यांना पण माहिती आहे तू किती गरीब आहे तो. बसा तिथंच. अहो ह्याचे पाय, ह्याचं पोटापर्यंत पाय भरले. नाही सांगत, मोबाईल बंद आहे, मोबाईल बंद आहे. ह्याच्यात नाक थंड थंड नोज भरलं सगळं. आज आहे भाऊबीज. तुम्हा सर्वांना भाऊबीजेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी मीराताई तुमची रजा घेते व इथंच थांबते. पुन्हा रुजू होणाऱ्या नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांचे. बाय मित्रांनो.